मागच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतलं की शेअर मार्केट काय आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की शेअर मार्केटमधून तुम्ही कसे वेल्दी बनू शकता, कसा पैसा तुम्ही कमवू शकता. पण त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की भारतातील फक्त 5% लोक असे आहेत ज्यांना लॉ ऑफ वेल्थ माहिती आहे. कारण जर तुम्हाला शेअर मार्केटमधून खूप पैसा कमवायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला लॉ ऑफ वेल्थ काय आहे हे समजून घ्यावं लागेल आणि हे फक्त 5% लोकांनाच माहिती आहे. पण त्याहूनही शॉकिंग गोष्ट ही आहे की फक्त 0.001% लोक असे आहेत ज्यांनी लॉ ऑफ वेल्थला अप्लाय केलं आहे. मेजॉरिटी जे बाकी लोक आहेत ते प्रॉपरली त्याला अप्लायही करत नाही आहेत. तर हा लॉ ऑफ वेल्थ काय आहे, कसा त्याला अप्लाय करायचा आणि कसे तुम्ही या 0.001%मध्ये येऊ शकता, हा या व्हिडिओचा मुख्य गोल आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सुद्धा समजून सांगणार आहे की शेअर मार्केटमध्ये तुम्ही फक्त चांगले स्टॉक्स नाही तर खराब स्टॉक सिलेक्ट करून सुद्धा सक्सेसफुल बनू शकता. ते कसं हे मी तुम्हाला प्रॅक्टिकली समजून सांगेल. नमस्कार, मी प्रसाद तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर सुरुवातीला आपण लॉ ऑफ वेल्थ समजून घेऊया, म्हणजे संपत्तीची नियमावली समजून घेऊया. जर ही गोष्ट तुम्हाला समजली तर तुम्हाला श्रीमंत बनण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. पण त्याआधी मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, बघूया तुमच्यापैकी किती जण त्याचं बरोबर उत्तर देतात. हे बघा, प्रश्न हा आहे की मी तुम्हाला आता दोन ऑप्शन देतो, तर दोनपैकी एक ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि जो ऑप्शन तुम्ही सिलेक्ट केला तुम्हाला लगेच कमेंटमध्ये करायचा आहे. हे बघा, पहिला ऑप्शन हा आहे की तुम्हाला 10 लाख रुपये मी लगेच देतो आजच्या आज, आणि दुसरा ऑप्शन तुमच्याकडे हा आहे की मी तुम्हाला 1 रुपया देतो जो दर दिवशी डबल होईल 20 दिवसांपर्यंत. <clears throat> 20 दिवसांपर्यंत म्हणजे 1 चे 2, पहिल्या दिवशी 1 रुपये आहेत तर दुसऱ्या दिवशी 2 रुपये झाले, तिसऱ्या दिवशी किती रुपये झाले, 4 रुपये झाले, चौथ्या दिवशी किती रुपये झाले, 8 रुपये झाले. अशा प्रकारे दर दिवशी हा पैसा तुमचा डबल होईल 20व्या दिवसापर्यंत. तर पहिला ऑप्शन आहे की 10 लाख रुपये तुम्ही घ्याल सध्या हातात, की 1 रुपया हा 20 दिवसांपर्यंत तर डबल होईल, हा ऑप्शन तुम्हाला हवा आहे. खाली कमेंट करून सांगा. आता बऱ्याचशापैकी तुमच्या जणांनी हे उत्तर दिलं असेल आणि बऱ्याचशा जणांनी हे सुद्धा उत्तर दिलं असेल. तर कोण बरोबर कोण चुकीचा यासाठी आपल्याला थोडं कॅल्क्युलेशन बघावे लागतील. तर हे बघा, आपण 1 रुपया जर दर दिवशी दुप्पट केला तर तो 5व्या दिवशी 16 रुपये होतात त्याचे, 10व्या दिवशी 512, 15व्या दिवशी 16,000 रुपये होतात आणि 20व्या दिवशी 5,24,000 होतात. म्हणजे काय की 10 लाख रुपये जर तुम्ही कॅशमध्ये घेतले असते तर तो ऑप्शन बेटर राहिला असता या ऑप्शनपेक्षा. त्यामुळे ज्यांनी 10 लाख रुपये सिलेक्ट केले त्यांनी थम्सअप करा कमेंटमध्ये. तर हा झाला पहिला प्रश्न. आता माझा तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे की मी तुम्हाला 5 करोड रुपये देतो कॅश. पहिला ऑप्शन तुमच्याकडे काय आहे की 5 करोड रुपये तुम्हाला मिळतील. दुसरा ऑप्शन आहे 1 रुपया जो दर दिवशी दुप्पट होईल, कधीपर्यंत, 30 दिवसांपर्यंत. तर आता कोणता ऑप्शन तुम्ही सिलेक्ट कराल?
ठीक आहे, जर तुमचं उत्तर असेल 5 करोड तुम्ही कमेंटमध्ये 5 करोड लिहा. तुमचं उत्तर असेल 30 दिवस तर 30 दिवस तुम्ही कमेंटमध्ये लगेच करा. आता आपण चेक करूया की तुमच्यापैकी कोण बरोबर आहे. तर यामध्ये आता तुम्ही बघा, तर आपला जो 1 रुपया आहे तो 5व्या दिवसाला त्याचे 16 रुपये झाले, 10व्या दिवसाला 512 रुपये झाले, 15व्या दिवसाला त्याचे झाले 16,000 रुपये आणि 20व्या दिवसाला त्याचे झाले 5,24,000 रुपये, जे आपण बघितलं. पण इथून पुढे जर बघायचं झालं तर 30व्या दिवसापर्यंत ही जी अमाऊंट आहे ती 5 लाखाची जी अमाऊंट आहे 20व्या दिवशी ती 30व्या दिवसापर्यंत बनते 53,68,70,912 रुपये. तर याचाच अर्थ असा आहे की ज्यांनी हा ऑप्शन सिलेक्ट केला तर इथे बरोबर आहे, त्यांनी म्हणजे या ऑप्शनने जास्त पैसे मिळतील. पण हे झालं कसं, 10 दिवसांपर्यंत तुमचे फक्त 512 रुपये होते, 20 दिवसांपर्यंत फक्त 5 लाख रुपये होते, पण अचानक हे 5 लाख 30व्या दिवसांपर्यंत किती झाले, 53 कोटी. जर तुम्ही हे कॅल्क्युलेशन समजलं तर तुम्ही लॉ ऑफ वेल्थ समजायला सुरुवात केली आहे. आता तुमच्यापैकी काही जण असतील ज्यांनी बरोबर उत्तरसुद्धा दिलं असेल, पण प्रश्न हा येतो की हे जे compounding आहे हे शेअर मार्केटमध्ये कसं अप्लाय होतं आणि तुमच्या केसमध्ये तुम्ही कसं ते अप्लाय करून घेऊ शकाल तुमच्या इन्व्हेस्टमेंटसाठी, हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि यासाठी आपल्याला ना बेसिकमध्ये Nifty आणि सेन्सेक्स काय असतात हे समजून घ्यावं लागेल आणि मग त्याच्या कॅल्क्युलेशनच्या बेसिसवर मी तुम्हाला हे समजून सांगेल की कसं तुम्ही लॉ ऑफ वेल्थ वापरून मार्केटमधून खूप पैसा कमवू शकता. हे बघा, पूर्ण स्टॉक मार्केटमध्ये दोन मेन इंडायसेस आहेत. सेन्सेक्स हा BSEचा मेन इंडेक्स आहे आणि Nifty 50 हा NSEचा मेन इंडेक्स आहे. हे दोन मेन स्टॉक एक्सचेंजेस आहेत. BSE म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, NSE म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज. BSEचा जो मेन इंडेक्स आहे तो आहे सेन्सेक्स. म्हणजे काय की खूप आधी काय व्हायचं की हे सेन्सेक्स Nifty काही नव्हते मार्केटमध्ये, मग हजारोमध्ये कंपनीज आहेत, मग आजच्या दिवशी शेअर मार्केटने कसं परफॉर्म केलं हे कसं कळणार, कळतच नव्हतं. आता सगळ्या कंपन्यांना तर तुम्ही ट्रॅक करू शकणार नाही. मग यासाठी याचं सोल्युशन आलं की काही आपल्याला इंडेक्स बनवावे लागतील जे पूर्ण मार्केटची स्थिती लोकांना सांगतील. मग सेन्सेक्समध्ये काय आहे की ज्या भारतातल्या टॉप 30 कंपनीज आहेत त्या तुम्हाला सेन्सेक्समध्ये मिळतात. यामध्ये काय आहे की वेगवेगळ्या सेक्टरच्या या टॉप 30 कंपनीज घेतल्या जातात. IT sector असेल, बँकिंग सेक्टर असेल, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असेल, ऑटोमोबाईल सेक्टर असेल, या सगळ्या वेगवेगळ्या सेक्टरच्या टॉपच्या ज्या कंपन्या आहेत त्या टॉप 30 कंपनीज मिळून सेन्सेक्स बनतो. Nifty 50मध्ये जसं नावामध्ये 50 आहे, इथे 50 कंपनीज आहेत. पण इथेही गोल तोच आहे की वेगवेगळ्या सेक्टरच्या टॉप कंपनीज घ्यायच्या आणि मग त्या कंपनीजची जी परफॉर्मन्स आहे त्यावरून मग तुम्हाला हे कळेल की मार्केटची परफॉर्मन्स काय आहे किंवा मार्केट कसं परफॉर्म करत आहे. तर आपण जर या सेन्सेक्स आणि Niftyचे रिटर्न्स बघितले मागच्या काही वर्षांमधले तर ते बघणं खूप इंटरेस्टिंग आहे की सेन्सेक्स आणि Niftyने मागच्या 15-20 वर्षांमध्ये 14.54%चा कंपाऊंडेड वर्षाला रिटर्न दिला आहे. हा रिटर्न बघायचं झालं तर खूप एक्स्ट्रॉर्डनरी आहे, FDच्या डबलपेक्षा सुद्धा जास्त आहे. पण काय आहे की मागच्या काही वर्षांपासून भारताची जी इकॉनॉमी आहे, अर्थव्यवस्था आहे, ते खूप फास्ट वाढत आहे.
बिझनेसेस फास्ट वाढत आहे. तुम्ही सगळीकडे बघू शकता की भारतामध्ये रोड, रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चरवर सुद्धा भर दिला जात आहे आणि याचा फायदा आपल्याला पुढच्या 5-10 वर्षांमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे तुम्ही जगभरातील कुठलाही देश पकडला तर त्याची अर्थव्यवस्था त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरवर खूप डिपेंड असते की रोड कसे आहेत, रेल्वे कसे आहेत, रस्ते कसे आहेत आणि लोकं किती इंटेलिजंट आहेत. भारतामध्ये हुशार लोकांची काही कमी नाही आहे. इनफॅक्ट पूर्ण जगामध्ये जेवढं ITचं काम आउटसोर्स केलं जातं त्यापैकी 54% जे काम आहे ते भारतामध्ये आउटसोर्स केलं जातं. त्यामुळे इंटेलिजंट लोकं आहेत आणि इन्फ्रास्ट्रक्चरसुद्धा येत आहे. या दोघांचं कॉम्बिनेशन हे होईल की भारत खूप स्पीडने वाढेल. आतापर्यंत तर Nifty 50 मागच्या 15-20 वर्षात एवढा रिटर्न दिला आहे आणि पुढेसुद्धा माझ्या मते काही अशाच प्रकारचा रिटर्न मिळू शकतो, कारण भारतीय अर्थव्यवस्था खूप तेजीने जोरात पुढे जात आहे. आता हा जो रिटर्न आहे 14.54%चा, हा असा नाही की यांनी कंटिन्यू दरवर्षी तेवढाच दिला आहे. काही वर्ष खूप जास्त रिटर्न येतो, काही वर्षी कमी रिटर्नसुद्धा येतो, काही वर्ष स्टेबल रिटर्न येतो आणि मार्केट अशाच प्रकारे चालत असतं. तर त्यामुळेच काय आहे की जेव्हा तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करता तेव्हा तुम्हाला लाँग टर्ममध्ये इन्व्हेस्ट करावं लागतं. आता मार्केट एवढं डेव्हलप झालं आहे की तुमच्याकडे हा सुद्धा ऑप्शन आहे की तुम्ही डायरेक्ट सेन्सेक्स किंवा Nifty 50मध्ये इन्व्हेस्ट करू शकता म्युच्युअल फंड थ्रू. आता वॉरन बफेट नेहमीच म्हणतात की तुम्ही इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्ट करा, म्हणजे जे मेन मेन इंडेक्स आहेत त्यामध्ये इन्व्हेस्ट करा, कारण इथे तुम्हाला स्टॉक सिलेक्ट करण्याची गरज पडत नाही. तर हे बघा, जर सेन्सेक्स Nifty आपल्याला एवढे रिटर्न देत आहेत तर तुमचा फोकस हा असला पाहिजे की जर मी स्वतः स्टॉक सिलेक्ट करतोय तर माझा टार्गेट हा असला पाहिजे की मला याच्यापेक्षा जास्त रिटर्न मिळालेच पाहिजे. हा तुमचा बेंचमार्क असला पाहिजे. म्हणजे जेव्हाही तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करता तेव्हा तुमचा फोकस हा असला पाहिजे की कसे मला याच्यापेक्षा जास्त रिटर्न मिळतील. जर रिटर्न मिळाले तर तुम्ही म्हणू शकता की हा मी चांगलं परफॉर्म करत आहे, आणि जर नसतील मिळाले तर बेटर आहे की तुम्ही म्हणजे 5-7 वर्ष तुम्ही ट्राय करू शकता. त्यानंतर जर नसतील रिटर्न मिळत तर बेटर आहे की तुम्ही तो पैसा काढून इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. तिथे तुम्हाला कुठलाही एक ॲनालिसिस करण्याची गरज नाही, ऑटोमॅटिक तो पैसा टॉप कंपनीजमध्ये इन्व्हेस्ट केला जाईल. तर आता मी इथे दिसायला हे 14.54% खूप कमी दिसतात, पण जेव्हा लॉ ऑफ वेल्थचा compounding इथे काम करायला लागतं तेव्हा काही मॅजिक क्रिएट होतं, एक मॅजिक क्रिएट होतं, ते मला तुम्हाला दाखवायचं आहे. एक अझम्पशन घेऊया की सुरुवातीची इन्व्हेस्टमेंट 1 लाख रुपयांची आहे, तुमचा रिटर्न आहे 14.54% आणि यानुसार 5 वर्षांनंतर तुम्हाला किती रिटर्न मिळेल? 5 वर्षानंतर हे 1 लाख रुपये होऊन जातील 1.97 लाख रुपीज. 10 वर्षांनंतर हे 1 लाख रुपये होतील 3.89 लाख रुपीज. 15 वर्षांनंतर हे होतील 7.66 लाख रुपीज. 20 वर्षांनंतर 15 लाख आणि 25 वर्षांनंतर जवळपास 30 लाख रुपीज होतील. पण यामागे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी मी इथे थोडी लिहिली आहे, तुम्ही ऑब्झर्व करू शकता की सुरुवातीच्या 5 वर्षांमध्ये दरवर्षी तुम्हाला ऑन अन एव्हरेज 19,400 रुपीज दरवर्षी रिटर्न मिळतोय. आता हे बघा, तुम्हाला एक्झॅक्ट 19,400 मिळणार नाही, हा ऑन अन एव्हरेज आहे. ऑन अन एव्हरेज पहिल्या 5 वर्षांमध्ये दरवर्षी तुम्हाला 19,400 रुपीज मिळतात 1 लाखाच्या इन्व्हेस्टमेंटवर. 5 वर्षानंतर ही अमाऊंट डबल होत आहे. 5 वर्ष झाल्यानंतर जे 6वं वर्ष आहे त्या वर्षी तुम्हाला 38,400 रुपीज दरवर्षी मिळायला सुरुवात होईल. 7व्या वर्षी तेच मिळेल. 10व्या वर्षापर्यंत तुम्हाला ऑन अन एव्हरेज 38,400 रुपीज मिळतील. त्यानंतर 10व्या वर्षानंतर 75,400 रुपीज तुम्हाला मिळायला सुरुवात होईल पर ॲनम दरवर्षी. आणि ही अमाऊंट तुम्ही बघाल तर दर 5 वर्षांनी डबल होत आहे.
म्हणजे तुम्हाला ॲन्युअली मिळणारे जे पैसे आहेत ते 15 वर्षांनंतर वर्षाला तुम्हाला 1.5 लाख रुपये मिळायला सुरुवात होईल, जे की तुमची इनिशियल इन्व्हेस्टमेंटपेक्षा सुद्धा जास्त अमाऊंट आहे. आणि मग 20 वर्षानंतर तुम्हाला दर वर्षाला 3 लाख रुपये मिळायला सुरुवात होईल. 25 वर्षांनंतर बघितलं तर मग ते अजून डबल होईल, 6 लाख रुपये. 30 वर्षानंतर 12 लाख रुपये वर्षाला, 35 वर्षानंतर 24 लाख रुपये. अशा प्रकारे हे compounding वर्क होतं. पण कंपाऊंडिंगची एक गोष्ट जी तुम्हाला कोणीही सांगणार नाही ती ही आहे की compounding सुरुवातीला खूप स्लो काम करतं. म्हणजे सुरुवातीच्या 5-7 वर्षात काही एक इफेक्ट नसतो. मग लोकांना काय वाटतं की काही पैसे वाढत नाही आहेत, काढून टाकू. हेच चूक 99% लोकं करतायत, कारण ते त्यांना लॉ ऑफ वेल्थच माहिती नाही आहे. आता होतं काय, मी अजून एक्झाम्पल घेऊन तुम्हाला अजून क्लिअर करतो की समजा तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करत आहात. आता तुमचं टार्गेट काय आहे की मी जर स्वतःच्या पैशांनी इन्व्हेस्ट करतो तर माझा टार्गेट हा असला पाहिजे की मी 14.54%पेक्षा थोडंफार जास्त रिटर्न कमवू. तुम्ही फॉर एक्झाम्पल 16.5%चा रिटर्न कमवता. खूप मोठी अमाऊंट रिटर्न मी घेत नाही आहे, ठीक आहे. दिसायला तुम्हाला अमाऊंट खूप छोटी वाटेल की 16.5% म्हणजे एवढी मेहनत मी करेल, पण आपण अझम्पशन करूया आणि त्यातूनच तुम्ही मॅजिक बघा किती क्रिएट होत आहे. 16.55%चा रिटर्न आहे, 1 लाख रुपयांची तुमची इनिशियल इन्व्हेस्टमेंट आहे. 5 वर्षांनंतर ही अमाऊंट 1 लाखाची होईल 2.15 लाख रुपीज, 10 वर्षानंतर 4.6, 15 वर्षांनंतर 9.88 लाख म्हणजे जवळपास 10 लाख रुपये, 20 वर्षांनंतर 21.21 लाख आणि 25 वर्षानंतर ही अमाऊंट होईल 45,51,000. आता यामागे एक गोष्ट तुम्ही ऑब्झर्व करू शकता की सुरुवातीच्या 5 वर्षांमध्ये ऑन अन एव्हरेज तुम्हाला किती रिटर्न मिळत आहे. ऑन अन एव्हरेज दरवर्षी तुम्हाला 23,000 रुपयांचा रिटर्न मिळत आहे पहिल्या 5 वर्षात. पुढच्या 5 वर्षात 50,000 रुपये पर ॲनम तुम्हाला रिटर्न मिळतोय आणि 10 वर्ष झाल्यानंतर तुम्ही मॅजिक बघा की दरवर्षी ऑन अन एव्हरेज तुम्हाला 1,05,000 रुपये मिळत आहेत, जे की तुमच्या इनिशियल इन्व्हेस्टमेंटपेक्षाही जास्त आहे. 15 वर्षांनंतर मग 2.26 लाख रुपये दरवर्षी जनरेट होत आहेत, जे की तुमच्या इनिशियल अमाऊंटचे डबल आहे. 20 वर्षांनंतर जवळपास 5 लाख रुपये दरवर्षी जनरेट होतात, जे की तुमच्या इनिशियल इन्व्हेस्टमेंटच्या 5 पट आहेत, तेवढे म्हणून दरवर्षी जनरेट होईल. तुमचा फोकस काय असला पाहिजे की हे बघा, आता मी हे नाही म्हणत आहे की तुम्ही 35, 40, 50 वर्षांसाठी इन्व्हेस्ट करा आणि म्हातारा झाल्यावर करणार काय. तुम्ही ॲटलिस्ट 10 वर्ष तरी या, त्यानंतर जो पैसा येईल 10 वर्षानंतरच मग तुमची इनिशियल अमाऊंटच तुम्हाला दरवर्षी जवळपास यायला सुरुवात होईल. आणि मग तिथून तुमचे जे काही प्लॅन्स आहेत, तुमचे जे काही म्हणजे व्हॅकेशनचे प्लॅन असेल, घर बांधायचा प्लॅन असेल, काही असेल, थोडा थोडा पैसा तुम्ही काढू शकता. पण पहिल्या 10 वर्षांमध्ये तुमचा फोकस हा असला पाहिजे की मी जेवढे जास्त पैसे इन्व्हेस्ट करू शकेल तेवढे मी इन्व्हेस्ट करतो. फक्त 10 वर्ष, 20 वर्षांचे तुम्ही आहात, 30पर्यंत थांबा. 31व्या वर्षांपासून तुम्हाला पैसा येणं सुरू होऊन जाईल कंपाऊंडिंगमधून फास्ट, कारण पहिल्या 7-8 वर्षात पैसा नाही बनत कंपाऊंडिंगमध्ये. तुम्ही कुठलेही इन्व्हेस्टर्स घ्या, तुम्ही राकेश झुनझुनवाला घ्या, त्यांनी टायटनमध्ये 2003मध्ये इन्व्हेस्ट केलं होतं.
अजूनही म्हणजे त्यांचा मृत्यू झाला आता, पण त्याच्या आधी त्यांनी थोडेफार जेवढे गरजेचे होते तेवढे शेअर्स विकले. क्रिसिलचे शेअर्स त्यांनी घेतलेले, त्यामध्ये त्यांनी खूप पैसा कमवला. घर बांधण्यासाठी क्रिसिलचे शेअर विकले, पण ते घर बांधून सुद्धा बाकीचा जो पैसा होता शेअर्समध्ये त्यांनी कंटिन्यू इन्व्हेस्ट केला, तो अगेन करोडोमध्ये कन्वर्ट झाला. वॉरन बफेट असतील, त्यांनी कोका कोला 1980sमध्ये घेतला, अजूनही त्याची होल्डिंग आहे. बँक ऑफ न्यूयॉर्क बघितला तर 10 वर्षांपेक्षा जास्त वेळ झाला आहे, तर अजूनही होल्ड करून आहेत. ॲपल त्यांनी घेतला आहे, अजूनही विकायला तयार नाही आहेत. तर तुम्ही त्यांच्या जे जुने इन्व्हेस्टमेंट बघाल तर ते लवकर विकत नाहीत. कारण काय आहे की त्यांचे जे पार्टनर आहेत चार्ली मंगर, ते म्हणतात की पैसा हा खरेदी आणि विक्रीमध्ये नाही आहे, पैसा आहे होल्डिंगमध्ये. की तुम्ही एखादी चांगली कंपनी निवडली, आता तुम्हीच सांगा की टायटनमध्ये मिस्टर झुनझुनवालांनी पैसा कमवला, त्यांनी किती 2003मध्ये त्यांनी 3 रुपयाला शेअर खरेदी केला, आता त्या शेअरची प्राईस जवळपास 3800 रुपये चालू आहे. आता काय मिस्टर झुनझुनवाला एकटेच व्यक्ती होते की ज्यांनी टायटनमध्ये शेअर्स खरेदी केले? नाही, बऱ्याचशा जणांनी केले, पण त्यांनी 3चे जेव्हा 10 रुपये झाले, 20 रुपये झाले तेव्हा विकून टाकले की चला माझा खूप सारा रिटर्न्स बनला आहे. पण मिस्टर झुनझुनवालांनी त्यांना होल्ड केला. तर होल्ड का केला? दोन गोष्टींमुळे. एक तर त्यांना या कंपनीमध्ये खूप कॉन्फिडन्स होता. आता हा कॉन्फिडन्स तुम्हाला कसा येईल, तर तो कंपनी ॲनालिसिसमधून येईल, त्याबद्दल मी तुम्हाला पुढे जाऊन शिकवणार आहे. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण त्याबद्दल डिटेलमध्ये बोलणार आहोत. पण त्यांना लॉ ऑफ वेल्थ हा माहिती होता की मी चांगला शेअर खरेदी जरी केला पण मी 5-7 वर्षच त्यामध्ये थांबलो तर माझा पैसा बनणार नाही, मला ॲटलिस्ट 10 वर्ष, 8 ते 10 वर्ष त्यामध्ये थांबावं लागेल आणि मग 10व्या वर्षापासून 11व्या वर्षापासून मला खूप फास्ट रिटर्न यायला सुरुवात होईल. आणि एक्झॅक्टली जे लेजंडरी इन्व्हेस्टर्स आहेत त्यांनी काही वेगळं केलेलं नाही आहे. मी तुम्हाला इथे स्क्रीनवर आता मिस्टर झुनझुनवालांचा पोर्टफोलिओ दाखवतो. आता तुम्ही इथे बघू शकता की बरेचसे शेअर्स असे आहेत, जसं की तुम्ही जेट एअरवेज घ्या, तिथे जवळपास त्यांचे सगळेच पैसे डुबून गेले. येस बँकमध्ये सुद्धा जवळपास सगळे पैसे डुबले. SREI इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुद्धा सगळे पैसे डुबले. डिश टीव्हीमध्ये 80% जेवढी अमाऊंट त्यांनी इन्व्हेस्ट केली होती करोडोंमध्ये, त्यातले 80% अमाऊंट तिथेही डुबून गेली. पण या पूर्ण पोर्टफोलिओमध्ये जवळपास हा 29-30 कंपन्यांचा पोर्टफोलिओ आहे, यामध्ये फक्त 1 ते 2 कंपन्यांनी खूप आउट परफॉर्म केलं आहे. त्यातली एक टायटन होती, त्यातली एक क्रिसिल आहे आणि त्यातली एक फोर्टिस हेल्थकेअर आहे. 29पैकी फक्त 3-4 कंपनी चांगलं परफॉर्म करत आहे आणि त्यांनी हा खूप सारा रिटर्न त्यांना कमवून दिला आहे, कारण त्यांना लॉ ऑफ वेल्थ माहिती आहे. त्यांना माहिती आहे की मला होल्ड करणं गरजेचं आहे शेअर्सला, फक्त शेअर्स खरेदी करून विकणं यामध्ये पैसा नाही आहे, पैसा आहे होल्डिंगमध्ये. आणि हेच लॉ ऑफ वेल्थ आपल्याला सांगतं. हे बघा, जेव्हा तुम्ही शेअर मार्केटमध्ये खूप लाँग टर्मचा विचार करता आणि लाँग टर्मच्या हिशोबाने इन्व्हेस्ट करता तेव्हा तुम्हाला गरज असते अशा एका स्टॉक ब्रोकरची ज्याचं विजनसुद्धा लाँग टर्म आहे आणि तो ट्रस्टवरतीसुद्धा आहे. कारण असं नको व्हायला की तुम्ही लाँग टर्मसाठी इन्व्हेस्ट तर केले आणि नंतर त्या ब्रोकरच्या बिझनेसमध्ये काही प्रॉब्लेम आला आणि मग तुम्हालासुद्धा प्रॉब्लेम फेस करावा लागला. आता यामध्ये होतं काय की मग तुमचे जे शेअर्स आहेत ते दुसऱ्या ब्रोकरकडे ट्रान्सफर करा आणि बाकी गोष्टी कराव्या लागतात.
या सगळ्या गोष्टी अवॉइड करण्यासाठी गरज आहे अशा ब्रोकरसोबत जाण्याची जो खूप ट्रस्टवर्दी आहे, खूप वर्षांपासून मार्केटमध्ये आहे. आणि असे जे दोन ब्रोकर आहेत ते आहेत Upstox आणि एंजल वन. अपस्टॉक्समध्ये श्री रतन टाटा शेअरहोल्डर आहेत, त्यामुळे ट्रस्टचा तर विषयच नाही आहे. आणि Upstox मागच्या जवळपास 14 वर्षांपासून मार्केटमध्ये आहे. एंजल वनबद्दल बोलायचं झालं तर एंजल वन स्टॉक एक्सचेंजवर लिस्टेड आहे आणि या बिझनेसमध्ये येऊन त्यांना 28 वर्ष झाली आहेत. त्यामुळे या दोन ब्रोकरसोबत तुम्ही आपलं डिमॅट अकाउंट ओपन करू शकता, ज्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये मिळेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही मल्टिपल डिमॅट अकाउंटसुद्धा ओपन करू शकता. जर तुम्ही या दोघांपैकी एकीकडे तुमचं डिमॅट अकाउंट फ्रीमध्ये ओपन केलं तर तुम्हाला आमचा 6,000 रुपयांचा ॲनिमेटेड शेअर मार्केट कोर्स फ्रीमध्ये मिळेल, ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. आणि ही खूप लिमिटेड पिरियड ऑफर आहे, त्यामुळे ऑफर काही करून मिस करू नका. आता एक गोष्ट तुम्ही इथे समजून घ्या की शेअर मार्केटमध्ये तुमचं मेन काम काय आहे, एखादी चांगली कंपनी शोधणं आणि जशी मग ती कंपनी ग्रो करत राहील त्या कंपनीसोबत चिटकून राहणं आणि मग जशी जशी ती कंपनी वाढेल तशी तशी त्या कंपनीची शेअर प्राईस वाढेल आणि त्यातून तुम्हालासुद्धा फायदा होईल. हे शेअर मार्केट आहे, हीच इन्व्हेस्टमेंट आहे. कंपनी मेहनत करेल, पैसा तुम्ही कमवाल. पण यासाठी तुम्हाला चांगले कंपनी शोधणं गरजेचं आहे आणि आता आपण त्याबद्दलच बोलणार आहोत, स्टॉक सिलेक्शनबद्दलच, की फक्त चांगले स्टॉक नाही, जर तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये काही खराब स्टॉक जरी आले तरीसुद्धा तुम्ही खूप सारे पैसे शेअर मार्केटमधून कमवू शकता. तर परत एकदा मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो, तुम्हाला त्याची उत्तरं द्यायची आहे. मी डाव्या साईडला काही कंपनीज लिहिल्या आहेत, उजव्या साईडला काही कंपनीजची नावं लिहिली आहेत. तुम्हाला सांगायचं की या दोघांमध्ये फरक काय आहे. तुम्हाला काही कॉमन दिसत आहे या कंपनीजमध्ये आणि या कंपनीजमध्ये? तर हे बघा, डाव्या साईडच्या तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ओळखलं असेल की डाव्या साईडच्या ज्या कंपनीज आहेत त्या सगळ्या सक्सेसफुल कंपनीज आहेत आणि यांनी मागच्या 15 ते 20 वर्षात 15 ते 20% कंपाऊंडेड वर्षाला रिटर्न दिले आहेत. यांचे जे काही लॉंग टर्म इन्व्हेस्टर्स आहेत सगळे करोडपती झाले आहेत. इन्फोसिसचा IPO आलेला 1993मध्ये, त्यानंतर बऱ्याचशा लोकांनी यामध्ये इन्व्हेस्ट केलं आणि त्यावेळी 10,000 रुपयांची इन्व्हेस्टमेंट आता सध्या जवळपास 11 कोटींची झाली आहे, 10,000 रुपयांची इन्व्हेस्टमेंट. आणि सगळे सक्सेस स्टोरी तुम्हाला या सगळ्या कंपनीजमध्ये मिळेल. इथे जर तुम्ही बघायला गेले तर इथे जवळपास पैसे तुमचे लोकांचे झिरो झाले आहेत. ज्या ज्या लोकांनी म्हणजे यांनी इथे लोकांनी लॉंग टर्मसाठी सुद्धा इन्व्हेस्ट केले असतील पैसे तर ते झिरो झाले आहेत. मग प्रश्न असा येतो की प्रत्येक कंपनी तर विप्रो नसणार आहे की तुमचे खूप सारे पैसे बनतील, प्रत्येक कंपनी इन्फोसिस नसणार आहे, प्रत्येक कंपनी रिलायन्स नसणार आहे. पुढची मोठी कंपनी कुठली राहील हे शोधण्यासाठी फंडामेंटल ॲनालिसिस आपल्याला करावं लागतं, ज्याच्याबद्दल आपण हळूहळू या लेक्चर सिरीजमध्ये बोलणार आहोत. त्यामुळे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला समजून सांगेल, पूर्ण शेअर मार्केट समजून घेऊया आपण. आणि त्यासाठी तुम्ही मेक शुअर करा की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक केलं आहे, जेणेकरून तुम्हाला त्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील. तर हे बघा, मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही इन्व्हेस्ट करता तेव्हा जसं मी मिस्टर झुनझुनवालांचं सांगितलं की त्यांनीसुद्धा चुकून खूप सारे स्टॉक असे घेतलेत जे फेल झालेत, काही असे घेतले जे सक्सेसफुल झालेत.
तर मार्केटमध्ये तुम्हाला जर पैसा बनवायचा आहे तर लोकांना असं वाटतं की तुम्हाला प्रत्येक स्टॉक हा चांगला निवडावा लागेल, 100% ॲक्युरेसी असावी लागेल. तर तुम्हाला सांगतो, मार्केटमध्ये एकही असा व्यक्ती नाही आहे ज्याची 100% ॲक्युरेसी आहे. जे लेजेंडरी इन्व्हेस्टर्स आहेत त्यांची ॲक्युरेसी 50%पेक्षाही कमी आहे. पण जर असं आहे तर मग मार्केटमध्ये पैसा नक्की बनतो तरी कसा? चला तुम्हाला ते समजावून सांगतो. हे बघा, मार्केटमध्ये 5000पेक्षा जास्त कंपनीज लिस्टेड आहे स्टॉक एक्सचेंजेसवर, पण त्यांपैकी 3600 कंपनी अशा आहेत ज्या ॲक्टिव्हली ट्रेड होतात, म्हणजे ज्यांचे शेअर्स डेली बेसिसवर ट्रेड होतात. बाकीच्या कंपनी ते इनॅक्टिव्ह आहेत. त्या 3600 कंपन्यांपैकी जर आपण अशा कंपनीज काढल्या की ज्यांनी वर्षाला म्हणजे कंपाऊंडेड वर्षाला 20%पेक्षा जास्त रिटर्न दिला आहे 3 वर्षांसाठी, तर अशा 2672 कंपनीज येतात. ठीक आहे, आपण जर असं बघितलं की अशा कंपनीज ज्या 20%पेक्षा जास्त रिटर्न देत आहेत कंपाऊंडेड वर्षाला 5 वर्षांसाठी, अशा कंपनीज 1758 कंपनीज आहेत, म्हणजे जवळपास याच्या निम्मे कंपनीज, 50% कंपनीज आहेत. आणि 20% CAGR return देणाऱ्या 10 वर्षांसाठीच्या जर आपण कंपनी शोधल्या, हा खूप मोठा टाईम पिरियड आहे 10 वर्षांचा, अशा कंपनी ज्यांनी मागच्या 10 वर्षांपासून कंपाऊंडेड वर्षाला 20% रिटर्न देत आहेत, अशा कंपनीज 1101 कंपनीज आहेत. म्हणजेच काय की ज्या टोटल ॲक्टिव्हली ट्रेडेड कंपनीज आहेत त्यांपैकी 30% कंपनीज अशा आहेत ज्यांनी मागच्या 10 वर्षात कंपाऊंडेड वर्षाला 20%पेक्षा जास्त रिटर्न दिला आहे. आपण तर कॅल्क्युलेशनमध्ये 14.5% 16.5चेच आपण कॅल्क्युलेशन्स केले आहेत. तुम्ही फक्त इमॅजिन करा की 20%च्या हिशोबाने ते कॅल्क्युलेशन कुठल्या कुठे जातील. वॉरन बफेट यांचा जो ॲव्हरेज आहे रिटर्नचा CAGR, तो आहे 21%. तुम्हाला मार्केटमध्ये जर दरवर्षी पुढे जाऊन पैसा डबल करायचा तर तुम्हाला जरुरी नाही की 100% रिटर्न काढावे लागतील. 20-21% मॅजिक क्रिएट करतील, एकदम मॅजिक. मिस्टर वॉरन बफेट यांचा पोर्टफोलिओ कंपाऊंडेड वर्षाला 21%ने वाढत आहे मागच्या कित्येक वर्षांपासून. मिस्टर झुनझुनवालांचा रिटर्नही 20%च्या आसपासच येतो. खूप काही एक्स्ट्रॉर्डिनरी रिटर्न्स नाही आहेत, पण काय आहे की किती टाईमसाठी तुम्ही होल्ड करू शकता हा एक खूप मोठा प्रश्न आहे. आणि याच लोकांनी ॲक्च्युअलमध्ये लॉ ऑफ वेल्थ समजून घेतले आहेत. लॉ ऑफ वेल्थ कसा काम करतो, हा कंपाऊंडिंगचा ग्राफ आहे आणि हा पहिल्या 5-7 वर्ष असा असतो आणि मग असा वाढायला लागतो. मेजॉरिटी लोक, सामान्य लोक काय करतात, हे जे 5-7 वर्ष आहेत, हा 7 इयर्सचा पिरियड आहे, याच्या आधीच एक्झिट घेऊन घेतात. याच्या आधीच इन्व्हेस्टमेंट, म्युच्युअल फंडमधली इन्व्हेस्टमेंट असेल किंवा तुमची शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट असेल, 7 वर्षांच्या आतमध्ये एक्झिट घेऊन घेतात, कारण एवढे खास रिटर्न पहिल्या 7 वर्षात दिसतच नाहीत. आपण म्हणतो की मिस्टर झुनझुनवालांनी एवढे एवढे कमवले, 30,000 कोटी कमवले, त्यातले 13-14 हजार कोटी फक्त फक्त टायटनमधून आले आहेत, ते पण इथे थांबल्यामुळे. आणि असे बरेचसे इन्व्हेस्टर्स आहेत. सायकोलॉजी ऑफ मनीमध्ये एक स्टोरी सांगितली आहे रोनाल्ड रीड यांची, की एक गॅस पंपवर काम करणारा माणूस, पेट्रोल डिझेल टाकणारा माणूस, त्या माणसाचा जो पोर्टफोलिओ होता तो किती झाला असेल? 56 कोटींचा. त्यातले 12 कोटी त्यांनी मुलांना दिले आणि 44 कोटी जे होते ते दान केले. अजून एक इन्व्हेस्टर्स आहेत, रिसेंट न्यूज आहे, टेरी कान, तुम्ही गुगलवर जाऊन सर्चसुद्धा करू शकता. रिसेंट स्टोरी 2 महिने आधी की काही महिन्यांआधी यांचं निधन झालं. आता यांची जी संपत्ती निघाली ती 96 कोटींची संपत्ती निघाली, जी त्यांनी इन्व्हेस्ट केली होती लॉंग टर्मसाठी. आणि ही जी अमाऊंट आहे मग त्यांनी जे संस्था आहेत वेगवेगळ्या त्यांना 7-7 कोटी असे डिवाईड करून त्यांना दान केलं. तर जरुरी नाही आहे की खूप मोठे पैसे असणंच गरजेचं आहे, पण सुरुवातीच्या 5-7 वर्षांमध्ये जर तुम्ही जेवढा जास्त पैसा मार्केटमध्ये टाकू शकाल किंवा इन्व्हेस्ट करू शकाल, मी पुढे जाऊन या सिरीजमध्ये म्युच्युअल फंडसुद्धा समजून सांगेल. जर तुम्हाला स्टॉक पिक करणं जमत नसेल तर म्युच्युअल फंडकडे सुद्धा तुम्ही वळू शकता. पण इथे अजून एक पॉईंट मला तुम्हाला सांगायचा आहे की हे जे लोकं आहेत हे काही स्टॉक सिलेक्शनमध्ये काही परफेक्ट नव्हते, किंवा मी रोनाल्ड रीड यांची तुम्हाला स्टोरी सांगितली, हे काही एक्सपर्ट नव्हते मार्केटमधले, पण त्यांनी पैसे कमवले कसे? तर मार्केटमध्ये जो लॉ ऑफ वेल्थचा जो दुसरा रूल आहे त्याचं नाव आहे लॉ ऑफ diversification. आता हा जो लॉ ऑफ diversification आहे याची सुरुवात खूप इंटरेस्टिंग प्रकारे झाली होती. शिकागो युनिव्हर्सिटीमध्ये एक मुलगा होता, यंग ग्रॅज्युएट, ज्याचं नाव होतं हॅरी मार्कोविट्झ. याने मॅथमॅटिकली लोकांना हे प्रूव्ह करून दाखवलं की तुम्ही जर सगळे इन्व्हेस्टमेंट एका स्टॉकमध्ये कराल तर तुमचा पैसा कधीही बुडू शकतो. आणि ही सगळ्यात रिस्की स्ट्रॅटेजी आहे की जेव्हा तुम्ही एखादा पैसा एका स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करताय. तर याचं त्याने सोल्युशनसुद्धा दिलं. याचं सोल्युशन, बेस्ट सोल्युशन हे होतं की जर तुम्हाला तुमची रिस्क एक्स्ट्रीमली कमी करायची असेल, खूप कमी करायची असेल, तर त्यासाठी तुम्हाला करावं लागेल diversification. Diversification म्हणजे काय की एका स्टॉकमध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं नाही आहे, मल्टिपल स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करायचं आहे. जसं की आपण बघितलं की सेन्सेक्समध्ये किती कंपनीज आहेत? 30 कंपनीज आहेत. रिटर्न किती मिळतोय तुम्हाला मागच्या 15-20 वर्षात? 14.54%चा. पण इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की या 30पैकी फक्त 7 कंपनीज हा रिटर्न तुम्हाला काढून देतात. बाकी कंपनीज काही तर खराब रिटर्न देतात, निगेटिव्ह रिटर्न देतात. काही कंपनीज तर अशा आहेत ज्या म्हणजे काहीच परफॉर्म करत नाही आहेत, एकदम मिडिओकर, जसं चालू आहे तसं चालू द्या. आणि फक्त या 7 कंपन्या सेन्सेक्सला पुढे ढकलत आहेत आणि या कंपन्यांमुळे तुम्हाला हा रिटर्न मिळतोय. आता तुम्ही जर म्हणाल की मी फक्त या 7 कंपन्या शोधतो आणि यामध्ये इन्व्हेस्ट करतो, असं कधीही पॉसिबल होणार नाही. तुम्ही कितीही चांगले इन्व्हेस्टर असले तरी सगळ्या टॉप क्वालिटी कंपनीज पिक करणं पॉसिबल नाही आहे. तर ही जी गोष्ट आहे तुम्हाला सगळीकडे बघायला मिळेल लॉ ऑफ डायव्हर्सिफिकेशनची, की वॉरन बफेटचा जो पैसा आहे तो मेनली 3-4 स्टॉकमध्येच बनला आहे. त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये खूप सारे स्टॉक्स आहेत, 20पेक्षा जास्त आहेत. मिस्टर झुंझुनवालांचा मेन पैसा 3-4 स्टॉक्समध्येच बनला आहे, त्यांच्या पोर्टफोलिओमध्ये जवळपास 30 कंपनीज आहेत. तर बऱ्याचशा कंपनीज तुम्ही जेव्हा इन्व्हेस्ट कराल तेव्हा नाही वर्क होणार, पण त्यातल्या जेव्हा 1-2 कंपनीजसुद्धा चांगलं रिटर्न तुम्हाला देतात. कारण काय की हे का होतं असं, कारण तुमचा जो लॉस आहे, मॅक्सिमम लॉस, तो 100% होईल.
पण तुमचा मॅक्सिमम प्रॉफिट जो आहे तो अनलिमिटेड आहे. तो किती जाऊ शकतो? तो 200% जाऊ शकतो, 1500% जाऊ शकतो. टायटनमध्ये मिस्टर झुनझुनवालांना 95,000% रिटर्न मिळाला आहे. 95,000% कशाला म्हणतात? आता त्यांनी जर फक्त टायटनमध्ये इन्व्हेस्ट केलं असतं फक्त एकाच कंपनीमध्ये, तर मग ते भारतातले मला वाटतं टॉप 1-2मध्येच आले असते. पण त्यांच्याकडे बाकी इन्व्हेस्टमेंटसुद्धा होत्या, काही वर्कआउट झाल्या, काही नाही झाल्या, आणि इन्व्हेस्टमेंटही अशीच असते. इथे तुम्हाला diversification करावं लागेल. तुम्ही कितीही कॉन्फिडंट असले एखाद्या कंपनीवर तरी बऱ्याचदा असं होतं की ती कंपनी फेल होते किंवा काही कारणामुळे नाही चालू शकत. त्यामुळे जर तुम्ही 10 कंपनीज पिक केल्या, त्यातल्या 2-3 कंपनीज जरी चालल्या तरी तुम्ही खूप खूप सक्सेसफुल होऊ शकता. फक्त गरज आहे तुम्हाला होल्ड करण्याची, जे मेजॉरिटी लोक नाही करत. तुम्हाला वाटते का की मी तुम्हाला आधीसुद्धा नंबर दाखवले, 30% कंपनीज अशा आहेत ज्या कंपाऊंडेड वर्षाला 20%पेक्षा जास्त रिटर्न देत आहेत, 30%. आता ह्या कंपनीज फाइंड आउट करणं काय एवढं कठीण असेल का? नाही. पण कठीण काय आहे? होल्ड करून ठेवणं. आजच्या टिकटॉक आणि इंस्टाग्राम रीलच्या जमान्यात प्रत्येकाची अपेक्षा आहे की मी आज जर पैसा टाकला तर शेअर मार्केटमधून मला 4 दिवसात पैसा डबल होऊन मिळेल. अरे पण तुम्हाला हे सुद्धा विचार करावा लागेल की ती कंपनी ज्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करत आहात तिचा बिझनेस 4 दिवसात डबल होईल का, की तुमचा पैसा इथे डबल होईल? नाही होणार असं. मिस्टर बेंजामिन ग्राहम म्हणतात की stock market is like a voting machine in the short run. म्हणजे काय की शॉर्ट रनमध्ये वोटिंग मशीनसारखी असते, खूप व्होलॅटिलिटी, कधी काय होईल, कोण निवडून येईल काहीच सांगता येणार नाही. But in the long run it is like a weighing machine, म्हणजे वजन काट्यासारखी असते लॉंग टर्ममध्ये. म्हणजे कंपनी पुढे वाढली तर शेअर प्राईस वाढेल, नाही वाढली तर शेअर प्राईस नाही वाढणार. आणि तेच इन्फोसिस, TCS जे काही कंपन्या आहेत, टाटा ग्रुपचे असतील, रिलायन्स इंडस्ट्रीज आहेत, मुकेश अंबानींच्या कंपन्यांची खूप ग्रोथ झाली त्यामुळे शेअर प्राईस खूप वाढली. अनिल अंबानी ग्रुपच्या ज्या कंपन्या आहेत त्या बुडल्या, लोकांचे पैसेही बुडले, शेअर प्राईसही बुडली. तर यामध्ये असं काही रॉकेट सायन्स नाही आहे. असं कधीच होणार नाही की एखादी कंपनी जिने खूप चांगला परफॉर्म केला आहे आणि तिची शेअर प्राईस वाढलीच नाही. शॉर्ट टर्ममध्ये होऊ शकतं, वर्ष दीड वर्ष नाही वाढणार, पण लॉंग टर्ममध्ये ती वाढेलच वाढेल. तर लॉंग टर्ममध्ये काय आहे की कंपनीचा जो बिझनेस आहे, हा बिझनेस आहे समजून घ्या, तर यालाच कंपनीची शेअर प्राईस फॉलो करेल. बिझनेस असा झाला तर शेअर प्राईस अशी जाईल. आणि सगळेच्या सगळे टॉप क्वालिटी बिझनेस पिक करणं कोणालाही जमत नाही आणि जमणारही नाही. त्यामुळे काय की तुम्ही डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ बनवा, त्याबद्दल आपण अजून डिटेलमध्ये बोलूया. 10-15 स्टॉक्स तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असले पाहिजे आणि मग त्यांना होल्ड करा. आता सेन्सेक्स निफ्टीने काही वेगळं केलेलं नाही आहे, त्यांनी टॉप कंपन्याज पिक केल्या आहेत आणि त्यांना माहिती आहे की यांच्यापैकी 30पैकी काही अशा असतील ज्या खूप वाढतील, काही बिलकुल नाही वाढणार, आणि तरीसुद्धा त्यांचं काम चालून जातं आणि त्यांना हा रिटर्न हा कंपाऊंडेड वर्षाला मिळतोच आहे. तर कन्क्लुजनमध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये पैसा कमवायचा आहे तर आज तर तुम्ही लॉ ऑफ वेल्थ समजून गेले आहेत, तुम्ही टॉप 5%मध्ये तर आले आहात, पण जर तुम्हाला 0.001%मध्ये जर जायचं असेल ना, तर त्यासाठी तुम्हाला हा लॉ ऑफ वेल्थ जो आहे तो अप्लाय करायला शिकावा लागेल, ती compounding अप्लाय करावी लागेल. आणि परत एकदा तुम्हाला सांगतो की शॉर्ट टर्ममध्ये compounding वर्क करत नाही, शॉर्ट टर्ममध्ये जास्त रिटर्न तुम्हाला दिसणार नाही, ती स्लो वर्क करते. लॉंग टर्ममध्ये पटापट तुमचा पैसा वाढायला लागतो, त्यामुळे 5-7 वर्ष तुम्हाला द्यावे लागतील, म्हणजे द्यावे लागतील. 7 वर्ष तुम्ही डोक्यात पकडून चला आणि त्यानंतर मग असली रिटर्न तुम्हाला दिसायला सुरू असेल. 7 वर्षांपर्यंत तर तुम्ही लक्ष जास्त देऊ नका. आणि तुमची जी रिस्क आहे ती मॅनेज करण्यासाठी तुम्ही डायव्हर्सिफाय करा पोर्टफोलिओला आणि तुम्ही जर 10पैकी 2 स्टॉक जरी चांगले पिक केले तरीसुद्धा तुम्ही खूप खूप श्रीमंत होऊ शकता. त्यामुळे 100% ॲक्युरसीची गरज नाही आहे. मोठे मोठे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांची ॲक्युरसीसुद्धा 50%पेक्षा कमी आहे. त्यामुळे मेन प्रॉब्लेम हा नाही आहे, लोकांचा मेन प्रॉब्लेम आहे हा होल्ड करणं जमत नाही आहे. तर आज तरी आपण सगळ्या गोष्टी समजून घेतल्या, सगळ्यांसोबत तुम्ही शेअरसुद्धा करा व्हॉट्सअप ग्रुपवर. आणि पुढच्या 2 लेक्चर्समध्ये आपण बोलणार आहोत की एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करण्याची प्रॅक्टिकल प्रोसेस काय आहे, शेअर बाय कसा करावा, सेल कसा करावा. तिथे खूप साऱ्या अशा टर्मिनॉलॉजीज येतात ज्यांबद्दल आपल्याला माहितीच नसतं, जसे की GTT order काय आहे, लिमिट ऑर्डर काय आहे, या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या 2 लेक्चर्समध्ये समजून घेऊया. आणि सोबतच हे सुद्धा समजून घेऊया की एखादा चांगला शेअर बाय सेल करण्यासाठी तुम्हाला लागतं एक चांगलं डिमॅट अकाउंट. ते बेस्ट डिमॅट अकाउंट तुम्ही कसं फाइंड आउट करू शकता ते सुद्धा आपण पुढच्या लेक्चरमध्ये बोलणार आहोत. तर जाता जाता आमच्या स्कॉलरशिप ऑफरचा जरूर फायदा घ्या, जिथे तुम्ही खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून आपलं फ्री डिमॅट अकाउंट ओपन करून आमचा 6,000 रुपयाचा ॲनिमेटेड स्टॉक मार्केट कोर्स फ्रीमध्ये मिळवू शकता. आणि हा जो व्हिडिओ जेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येईल पोहोचवा, कारण प्रत्येकाला आर्थिक साक्षरतेची गरज आहे, प्रत्येकाला आपली रिटायरमेंट प्लॅनिंग करण्याची गरज आहे, मुलांच्या शिक्षणाची किंवा त्यांच्या लग्नाची प्लॅनिंग करण्याची गरज आहे. आणि या फायनान्शियल प्लॅनिंगची सुरुवात लॉ ऑफ वेल्थपासून होते. जर तुम्ही हे समजलं तर तुम्ही फायनान्स समजला समजा.